तुमचं काय नाव आहे आणि यांचं सगळं मिळून काय नाही जरा बोलायला कसं तरी जरा डायलॉग म्हणून त्याला थोडं बोलक गेलं बाकी काही नाही बाकी कोणाला नाव विचारणार नाही डायरेक्ट ना, डायलॉग हा वेग डायलॉग कोण हे साला कोण बनेगा करोडपती <laughs> तुम्ही कोण <कौन> बनेगा करोडपती बघा गेला हे साला कोण <कौन> बनेगा करोडपती कोण बने चुकताय परत बघा हे साला कोण बनेगा करोडपती 1 हां फिर बोलतोसे हे साला कोण बनेगा करोडपती हां आ हे हे साला कोण बनेगा करोडपती 1 या पुढे आता पहिला आता आताच लगेच आऊटच करना तीन चांसेस आता हां हे कोण बनेगा करोडपती हिस्सा चॉईला चान्स नाही चला हा बरं ठीक आहे चला परत एकदा कुणाला कुणा कुणाला चान्स नाहीये पहिल्या वेळी म्हणून परत परत चाललंय हा हे आला कोण बनेगा करोडपती बर तसं काय तुम्ही मलाच द्या ना तुम्ही सांगा चार वेळा तर माझ्याकडून घेत जवळची हा आला कोण बने का हे करा ते सेफ सेफ जागे हा सेफ

कौन बनेगा करोडपती अरे लाग गया वेडी सेमीफाइनल हां करोडपती है साला कौन बनेगा करोडपती है है साला कौन बनेगा करोडपती

बनेगा लाठी कालवार शिवाजी महाराज खान तलवार जी तो पोटा ज्या जिमेत्री मया तो रूडी टेक्निक बोलूंची प्रति ओ ए हे साला कोण बनेगा करुणपती हा हसलेगा तर पुरत असलेल क्या हो हा ए साला कोण बनेगा करुणपती हा ए साला कोण बनेगा करुणपती हा ए साला कोण बनेगा करुणपती हा गया गया नसीन पडले जाऊ घेणार शेवटचं आहे ना हे साला कोण बनेोडपती सोडून द्यायचं शेवटचं काय हे गॅप पडला किंवा आवाज कमी झाला तर तु तुम्ही तु आहोत चालतंय हा तिकडे गाणं सुरू होईल मी स्टार्ट म्हणेल ज्या वेळेस मी स्टार्ट म्हणेल सुरू करा म्हणेल त्याच वेळेस सुरू करायचं तुमचा फुगा वरच पाहिजे लपवायचा खाली नाही जर खाली लपवलेला दिसला तर त्यावेळी आऊट करणार आपला वाचवायचा आणि दुसऱ्या हाताने दुसरीचा फोडायचा तर ऐका जुना राग कोणी काढून घ्यायचा नाही नाहीतर फुगा फोडायचा चंदो असल्यात भुकी मारायची असं अजिबात करायचं नाही तुमची सेफ्टी पिन वगैरे असेल किंवा ती काढून फोडा फोडायचा नाही आता दाबलं की फुगा फुटतो साधा फुगाय हा फोडायचा मैत्री नाही म्हणून सोडायचं नाही तर मैत्रीण तुमचा फुडत नाही लक्षात आलं चला रेडी एक दोन ज्या वेळेस सुरू म्हणजे त्यावेळेस सुरू करायचं म्युझिक